शेतकरी बंधूनो, नमस्कार. कोकण कृषी यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. शेतकरी बंधूनो, कृषि विज्ञान केंद्र कोसबाड हिल येथून प्राप्त दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी ते तीन मार्च दोन हजार चोवीस दरम्यानचे हवामान व कृषि सल्ला पुढीलप्रमाणे. हवामान पूर्वानुमान. प्रादेशिक हवामान विभाग मुंबई द्वारे देण्यात आलेल्या अंदाजानुसार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी ते तीन मार्च दोन हजार चोवीस दरम्यान पालघर जिल्ह्यात पूर्णपणे उघडीप राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. तसेच पुढील पाच दिवस आकाश पूर्णपणे स्वच्छ राहील आणि कमाल तापमान तीस ते तेहतीस अंश सेल्सिअस आणि किमान तापमान एकोणीस ते एकवीस अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. विस्तारित श्रेणी हवामान. विस्तारित श्रेणी अंदाजानुसार दिनांक तीन ते नऊ मार्च दोन हजार चोवीस दरम्यान कोकण विभागात कमाल तापमान आणि किमान तापमान सरासरी एवढेच राहण्याची शक्यता आहे. सामान्य सल्ला. आंबा फळांचे फळमाशीपासून संरक्षण करण्यासाठी विद्यापीठाने शिफारस केलेले लक्षक फळमाशी सापळा प्रति हेक्टरी चार या प्रमाणात बागेमध्ये झाडाच्या खालील बाजूच्या फांद्यावर टांगून ठेवावेत. फळगळ झालेली आंबा फळे गोळा करून नष्ट करावी व बागेत स्वच्छता ठेवावी. संदेश, कीड व रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून वेळोवेळी पिकाचे निरीक्षण करावे. कृषि सल्ला. उन्हाळी भात. उन्हाळी भात पिकाची पुनर्लागवड करून वीस ते पंचवीस दिवस झाले असल्यास बेणणी करून घ्यावी. तसेच भातामध्ये पहिल्या तीस दिवसांपर्यंत पाण्याची पातळी दोन पूर्णांक पाच दशांश ते पाच सेंटीमीटर पर्यंत नियंत्रित करावी. हरभरा. जिरायती हरभरा परिपक्व झाला असल्यास काढणी व मळणी करून घ्यावी. हरभरा उन्हात वाळवून कोरड्या व हवेशीर जागी साठवणूक करावी. वाल, चवळी, वाल, हरभरा व मूग या कडधान्य पिकाच्या पक्व शेंगाची काढणी सकाळच्या वेळेस करावी. उन्हाळी भुईमूग. भुईमुगाचे पीक पंचेचाळीस दिवसांपर्यंत तणविरहित ठेवण्यासाठी दोन खुरपण्या पंधरा ते वीस दिवसांच्या अंतराने व दोन कोळपण्या दहा ते बारा दिवसांच्या अंतराने कराव्यात. आंबा. सध्या आंब्याची फळे वाटाण्याच्या, सुपारीच्या व अंडाकृती आकाराची असताना फळगळ होत असेल तर एक टक्का पोटॅशियम नायट्रेट म्हणजे शंभर लिटर पाण्यामध्ये एक किलो व अर्धा टक्का सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या तीन फवारण्या कराव्यात. फळधारणा झाल्यानंतर ज्या ठिकाणी पाण्याची सोय असेल अशा बागेमध्ये पंधरा दिवसाच्या अंतराने प्रति झाड एकशे पन्नास ते दोनशे लिटर पाणी या प्रमाणात तीन ते चार वेळा पाणी द्यावे. आंबा फळांचे फळमाशीपासून संरक्षण करण्यासाठी विद्यापीठाने शिफारस केलेले लक्षक फळमाशी सापळा प्रति हेक्टरी चार या प्रमाणात बागेमध्ये झाडाच्या खालील बाजूच्या फांद्यावर टांगून ठेवावेत.
फळगळ झालेली आंबा फळे गोळा करून नष्ट करावी व बागेत स्वच्छता ठेवावी. काजू काजू पिकावर सध्या ढेकण्या व फुलकिडीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. मोहोराचे ढेकण्या व फुलकिडीपासून संरक्षण करण्यासाठी मोहोर फुटण्याच्या वेळी प्रोफेनोफॉस पन्नास टक्के प्रवाही दहा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तसेच फळधारणेच्या अवस्थेत लॅम्बडासायहॅलोथ्रिन पाच टक्के प्रवाही सहा मिली प्रति दहा लिटर पाणी मिसळून फवारणी करावी. सदर कीटकनाशके लेबलक्लेम नाहीत. चिकू चिकूची काढणी करताना फळे परिपक्व झालेली असावीत. तसेच फळे काढणी झाल्यावर प्रतवारी करूनच विक्रीला पाठवावी. मोगरा मोगरा फुलपिकावरील पर्णकोश अळी, पाने गुंडाळणारी अळी व कळ्या खाणारी अळीचा प्रादुर्भाव दिसून आल्यास किडीच्या नियंत्रणासाठी प्रादुर्भावग्रस्त पाने व कळ्या काढून नष्ट कराव्यात व गरजेनुसार पाच टक्के निबोळी अर्काची फवारणी करावी. पशुपालन. तापमान वाढत होत असल्यामुळे जनावरांच्या शरीराचे तापमान संतुलित राहण्यासाठी जनावरांना ताजे, स्वच्छ व थंड पाणी मुबलक प्रमाणात देण्यात यावे. उष्णतेपासून जनावरांचे संरक्षण करण्याकरिता दुपारच्या वेळी जनावरांच्या अंगावर थंड पाणी शिंपडावे, त्यामुळे शरीराचे तापमान कमी होण्यास मदत होईल. सदर कृषी सल्ला पत्रिका गोखले एज्युकेशन सोसायटीचे कृषि विज्ञान केंद्र, कोसबाड हिल येथील तज्ज्ञ समितीच्या शिफारशीनुसार तयार करून प्रसारित करण्यात आली आहे. शेतकरी बंधूंनो, अशीच उपयुक्त माहिती सतत मिळविण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती उपयुक्त वाटल्यास लाईक, कमेंट्स व इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.